नमस्कार मंडळी, मी नीता, Nita's Kitchen Swad तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण शेवग्याची सुकी भाजी आणि तेही तिळकुट घालून सुकी भाजी कशी बनवायची याची रेसिपी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर चला वळूया किचनकडे. कढईमध्ये दोन ग्लास पाणी घालून त्यामध्ये जे आपण शेंगा कापून घेतलेल्या आहेत, शेवग्याच्या शेंगा, त्या शेंगा घालायच्या आहेत. गॅसची फ्लेम आता मीडियम टू हाय ठेवायची आहे आणि या शेंगांना एक चार ते पाच मिनटं उकळी देऊन घ्यायची आहे. शेंगा आपण जास्त कुक नाही करून घेणार आहोत, साधारण थोड्याशा कच्च्याच ठेवायच्या आहेत, म्हणजे सिक्स्टी टू सेवन्टी पर्सेंट आपल्याला शिजून घ्यायच्या आहेत, कारण पुन्हा आपण फोडणी करताना त्या शिजून घेणार आहोत. शेवग्याच्या शेंगा शिजायला जास्त वेळ नाही लागत, त्या पटकन शिजतात. आता आपण चेक करूया शेंगा शिजल्या आहेत का. हे पहा, शेंगा आपल्या चांगल्या शिजलेल्या आहेत, एवढ्याच आपल्याला शिजून घ्यायच्या आहेत. आता गॅस आपण बंद करूया. इथे गॅस मी बंद केलेला आहे आणि आता या शेंगा एका चाळणीच्या साहाय्याने काढून घेणार आहे पाण्यातून. गरम पाण्यामध्ये जास्त वेळ शेंगा ठेवल्या तर त्या ओव्हरकुक होतील, म्हणून त्या लगेचच काढून घ्यायच्या आहेत. आता भाजीला फोडणी देण्यासाठी गॅसवर एक पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि त्यामध्ये तीन ते चार पळी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की मोठ्या आकाराचा एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा तेलामध्ये छान असं परतून घ्यायचा आहे सोनेरी रंगाचा होईपर्यंत. आता यामध्ये पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घालूया आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. टोमॅटो घातल्यानंतर पुन्हा थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता पाव चमच हळद, अर्धा चमच कश्मीरी लाल मिरची पावडर आणि अर्धा चमच लाल तिखट घालून परतून घ्यायचं आहे. फोडणीसाठी मसाले कमीच वापरायचे आहे, याचं कारण पुढे सांगते. आता आपण शिजवून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा या मसाल्यांमध्ये घालूया आणि आता दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायच्या आहेत. शेंगा आता परतून झालेल्या आहेत. यामध्ये आता मीठ घालूया चवीनुसार. मीठ घातल्यानंतर पुन्हा थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि फक्त दोनच मिनिटं आपण वाफवून घेणार आहोत. दोन मिनिटं झालेली आहेत. आता मी झाकण काढते. झाकण काढल्यानंतर थोडंसं पुन्हा परतून घ्यायचं आहे.
आता या भाजीमध्ये आपण तिळकुट घालणार आहोत. तिळकुट म्हणजे काळ्या तिळाची चटणी. आमच्या कोकणामध्ये काळ्या तिळाच्या चटणीला तिळकुट असं म्हणतात किंवा काही भागामध्ये कारळ्याची चटणी असंही म्हणतात. ही तिळाची चटणी कशी बनवलेली आहे याची व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे, लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते. भाजीमध्ये दोन मोठे चमच तिळकुट घातलेला आहे. तिळकुटमध्ये ऑलरेडी मीठ आणि मसाला वापरलेला आहे, त्यामुळे सुरुवातीला आपण फोडणी देताना मसाल्याचं प्रमाण कमीच ठेवलेलं आहे. शेंगा आणि तिळकुट छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवून एक ते दोन मिनटं वाफ देऊन घ्यायची आहे. अशा प्रकारे शेंगांची भाजी नक्की ट्राय करा. दोन मिनटं झालेली आहेत. आता मी झाकण काढते आणि शेंगा परतून घेते. तुम्ही पाहू शकता शेंगा छान शिजलेल्या आहेत. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया आणि परतून घेऊया. तुम्हाला माझ्या चॅनलवरील व्हिडिओज आवडत असतील आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. भाजी आपली तयार आहे. आता मी गॅस बंद करते.